धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्षाला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही. तुझी नौटंकी बस झाली आता.
महाराष्ट्रातील ओबीसी राजकारणात नवा वाद पेटला. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Deepak Kedar यांनी ओबीसी नेते प्राध्यापक laxmanhake यांच्यावर तीव्र शब्दात टीका करत त्यांना खडे बोल सुनावले. केदार यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून व्हिडिओ शेअर केला. व्हिडिओत हाकेंच्या नेतृत्वावर आणि वक्तव्यावर थेट हल्ला चढवला. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवर आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. Deepak Kedar यांनी व्हिडिओत म्हटले, दोन जिल्ह्यात फिरला म्हणून राष्ट्राचा नेता समजतो का? दंगल घडत नाही म्हणून एस सीला मध्ये घेतो, याचा बोलविता धनी नागपूरचा आहे. हा हल्ला हाकेंच्या ओबीसी आरक्षण आंदोलन आणि मराठा समाजाशी संबंधित वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर आहे. नुकतेच बीडमध्ये हाकेंच्या विवाह प्रस्तावासंदर्भात वादग्रस्त विधानावर गुन्हा दाखल झाला होता, ज्याने हा वाद आणखीन चिघळला. Deepak Kedar यांनी हाकेंना उंटावरून शेळ्या हाकणे बंद करा असा सल्ला देत त्यांच्या नेतृत्व शैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी पुढे म्हटले की हाकेंनी स्वतःला मोठा नेता समजण्यापेक्षा समाजाच्या खऱ्या प्रश्नांसाठी लढावे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. laxmanhake यांनी गेल्या काही महिन्यात ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलने तीव्र केली होती, परंतु त्यांच्या काही वक्तव्यांमुळे ओबीसी समाजातच नाराजी पसरली आहे. Deepak Kedar यांचा हा हल्ला त्यांच्या त्याच नाराजीचे प्रतिबिंब मानला जात आहे. हाकेंकडून अद्याप यावर कोणतेही प्रत्युत्तर आलेले नाही. हा वाद पुढे काय वळण घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ओबीसी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे का? तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नाभिक आणि धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्षाला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही. तुझी नौटंकी बस झाली आता. दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू? महाराष्ट्रामध्ये जर एस सी आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर याद राख, चुकीच्या बिळात हात घालतोस, अंगावर येतोस. अंगावर आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू. आणि एस सी आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलंस तर डोळे सुद्धा काढू, लक्षात ठेव. सिद्धनाथ महाराजची अवलाद आहे, गळ्यात मडका आणि पाठीला झाडू भोगलेली अवलाद आहे. मूळ आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टीला दिलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं भांडण सुरू आहे. त्यात कुठेही मागणी नव्हती. नव्या मागणीला जन्म घालतो, नवा पायंडा पाडतो, दंगल होत नाही म्हणून एस सीला इन्व्हॉल्व करतो. कुणाची सुपारी घेऊन आणि कुणाची तळी उचलून हे भाषण करायला लागलाय.
मीडिया ट्रायल करतो, शिवराळ भाषा वापरतो, गावंढळ गप्पा करतो. अरे चार भुरटे टकूचे घेऊन फिरला म्हणजे तू काय मोठा विद्वान गेला का लागून? कदापि खपवून घेणार नाही. लक्ष आमच्या अंगावरती येण्याचा प्रयत्न करू नको. ओबीसीला समजलंय ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही, पितळ उघडं पडतंय, दंगली होत नाहीत, सामाजिक सलोखा बिघडत नाही, म्हणून आता एससीला इन्व्हॉल्व करताय. राज्य सरकारला, मुख्यमंत्र्यांना माझी मागणी आहे, मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, हे योग्य नाही, याला रोका. याला तुम्ही पोलीस संरक्षण दिलंय म्हणून याची जीप चुरू चुरू चालायला लागली. हे पोलीस संरक्षणात बसून काही बराळायला लागलाय. अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत ह्याच्यावर कारवाई करा.